दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राजीवनगरमधील अनधिकृत मशिदीला Nashik महानगरपालिकेने नोटीस बजावल्यानंतर पोलिसांच्या सूचनेनुसार नुरानी अंजुमन ट्रस्टच्या लोकांनी नुरानी सुन्नी मस्जिद हा बोर्ड हटवून मशिदीला टाळे लावण्यात आले आहे. तसेच या ठिकाणी धार्मिक प्रार्थना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हिंदू जनसंपर्क कार्यालयाने स्थानिक रहिवाशांना एकत्र करून आवाज उठवल्याने धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांना चांगलीच चपराक बसली आहे. तसेच 2000 सालापासून प्रलंबित असलेली समस्या मार्गी लागली असून तरी मात्र मागील दंगलीची पार्श्वभूमी बघता दर शुक्रवारी काही दिवस पोलिसांनी स्थानिक रहिवाशांच्या सुरक्षेसाठी police बंदोबस्त द्यावा अशी मागणी इंदिरानगर police ठाण्याच्या वरिष्ठांकडे स्थानिक रहिवाशांनी केली आहे. दरम्यान या ठिकाणी बांधण्यात आलेलं अनधिकृत बांधकाम हटवणं ही देखील एक आवश्यक प्रक्रिया आहे, जी सार्वजनिक हितासाठी आणि कायद्याचं पालन करण्यासाठी आवश्यक असून अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची भूमिका हिंदू जनसंपर्क कार्यालय आणि इच्छापूर्ती गणेश मंडळ तसेच स्थानिक रहिवाशांच्या वतीने घेण्यात येणार असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
राजीवनगरमध्ये सन 2000 साली एक अनधिकृत मशीद बांधण्यात आली. 2002 साली Nashik महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने येऊन ते अनधिकृत बांधकाम हटवण्याचा प्रयत्न केला असता त्या ठिकाणी राहणाऱ्या काही रहिवाशांनी अनधिकृतपणे जमाव जमवून Nashik शहरात फार मोठी दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, किंबहुना ती दंगल घडवण्यातच आली होती. आणि त्यानंतर झुंडशाही पद्धतीने हा सगळा प्रकार आजतागायत रेटून नेण्याचा प्रकार त्या लोकांकडनं केला जात होता. आणि संपूर्णतः शांत रहिवासी परिसर असलेल्या राजीवनगरमध्ये धार्मिक उदात्तीकरण हिंदू समाजाला त्रास देण्याच्या उद्देशाने सुरू होतं आणि तिथल्या काही संशयित व्यक्तींच्या हालचाली, हजारो लोकांचा जमाव जमवणे असा सगळा प्रकार तिथे सुरू असताना स्थानिक रहिवासी आणि हिंदू जनसंपर्क कार्यालयाने त्या विषयाला हात घातला. Nashik महानगरपालिकेला पत्र दिलं की यांचं सगळं अनधिकृत बांधकाम आपण रद्द करण्यात यावं, किंवा कारण महानगरपालिकेने त्यांना जी अट घालून दिलेली आहे की तुम्हाला त्या जागेचा किंवा त्या बांधकामाचा वापर कुठल्याही धार्मिक प्रार्थनेसाठी किंवा धार्मिक स्थळासाठी करता येणार नाही. तरी पण हा जो काही प्रकार सुरू होता, महापालिकेला आम्ही निवेदन दिल्यानंतर महानगरपालिकेने तत्काळ त्यांना नोटीस बजावली.
तर हिंदू जनसंपर्क कार्यालय आणि इच्छापूर्ती गणेश मंडळाच्या पाठपुराव्याला यश आल्याने रहिवाशांमध्ये देखील समाधानाचं वातावरण आहे. Bureau report, Daksh news, Nashik.